पंढरपुरात आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. शिवसेना जिल्हा संघटक संजय बंदपट्टे यांच्या पुढाकाराने पंढरपुरात विविध कार्यक्रमाचे आयोजन. पंढरपूर प्रतिनिधी. राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथील पालवी येथील बालकांना मिष्ठान भोजन व पंढरपूर येथे विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना जिल्हा संघटक संजय बंदपट्टे यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी बोलताना संजय बंदपट्टे म्हणाले की राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी राज्यातील जनतेच्या आरोग्यासाठी गावोगावी आरोग्य केंद्र उभारून तसेच आरोग्य शिबिराच्या माध्यमातून मोठे काम केले आहे. त्यांना जनतेच्या सेवेसाठी दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करत आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी संजय बंदपट्टे मित्रपरिवार व SB group 1555चे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री नामदार डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्या आज वाढदिवसानिमित्त आपल्या पंढरपुरातील पालवी संस्था म्हणजे अनेक वर्षापासून जे लहान मुलांवर जो जन्मताच जो दुःखाचा हे आहे त्या यांना एक सावरण्याचा प्रयत्न, एक संस्था चांगली संस्था म्हणून काम करते. ह्या संस्थेला थोडं एक छोटासा हातभार म्हणून आम्ही आज मिष्टान्न देण्यासाठी आलो होतो. त्याबद्दल मी आरोग्यमंत्री सावंत साहेबाला उदंड आयुष्य लावो हीच पांडुरंगचरणी प्रार्थना करतो व माझे दोन शब्द सांगतो.
पालवी ही संस्था एक सामाजिक उपक्रम मागील अनेक वर्षांपासून करत आहे. आता सध्या तुम्ही सत्तेत आहात, आरोग्यमंत्री हे सावंत सर आहेत, मग त्याच्या माध्यमातून तुम्ही काही त्यांना मदत वगैरे करणार आहात का?
या संस्थेच्या अध्यक्षा मॅडमनी जर काय तसं आम्हाला मागणी केली तर आम्ही यांची मागणी आमच्या आरोग्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चित प्रयत्न करेन.
त्याबद्दल
माननीय नामदार तानाजी सावंतदादा यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा पालवी परिवारातर्फे. आणि आज पंढरपूरची सर्व मंडळी इथे येऊन त्यांनी मुलांना अल्पोपहार दिला, मुलांच्यावर थांबले, बोलले, याच्यासाठी आम्हाला खूप आदर वाटतो त्याचा. आणि आरोग्यमंत्री जर आहेत तर आमच्या ज्या काही छोट्या छोट्या अडचणी आहेत त्या आम्ही या दादांच्या जवळ मांडूत आणि त्या आमच्या निवारण हो एवढी नम्र विनंती. पुनश्च वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.